ताईचा नंबर भेटला. हॅलो ताई, तुम्हाला माहित आहे ना उद्याच्या आईचं पहिलं श्राद्ध आहे, तर आम्ही उद्या मोठी पूजा ठेवली आहे, तुम्ही सहकुटुंब यायचं बघा.
नाही वहिनी, मी नाही येऊ शकणार. तुम्हाला माहित आहे ना त्यांना सुट्टी मिळत नाही म्हणून.
अरे असं कसं बोलतात ताई तुम्ही? त्यांची मुलगी आणि जावई नसल्यावर त्यांच्या आत्म्याला चैन कसं काय पडेल? आईसाठी तर तुम्हाला यावंच लागेल, बाकीचं मला काहीच माहित नाही बरं.
इकडे लक्ष्मी हरवून गेली जुन्या आठवणीमध्ये. जेव्हा बाबांचा मृत्यू झाला होता तेव्हा ती तिच्या माहेरी गेली होती.
बाळा, तुझे बाबा मला सोडून गेले एकटीला, कुणाच्या आधारावर गेले कुणाच्या नाही.
अगं आई, इथं आहेत की सगळेजण, भैया हाय, वहिनी हाय, लेकरं आहे सगळेजण, मग कशाची काळजी करतेस? चल भैया जाते, लय दिवस राहिले, घे सगळ्याची काळजी, आईची, तुझी, वहिनीची, लेकरायची. जाते मी, उशीर व्हायलाय मला जायला.
हो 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 ताई, दमन जात या.
हो हो.
हो.
चल आय जाते. बाबा गेलेल्याचं दुःख तर सगळ्यालाच आहे, पण तू जास्त खचून जाऊ नको, तुझ्याशिवाय आम्हाला दुसरं कोण हाया?
हो ग माय. नाही की कोणी, मीच आहे तुम्हाला सगळ्याला.
जेवण ही करी जा, मी तुला फोन लावी जाईन.
हो. बरं बरं बरं.
वहिनी, भैयाची ही काळजी घ्या, आईची काळजी घ्या, लेकराची काळजी घ्या, तुमची बी काळजी घ्या. चल गणू, नको जाते, अभ्यास हे करी जा, शाळेत जात जा. आई पाया पडू दे.
हं. हा, गप रडू नको, काय रडायचंय त्याला माय आता. जा आता तू आनंदानं, मला फोन ही लावी जा, बोलत जाईन तुला मी फोनवर हे दोन गोष्टी. जा, उशीर होईल मग तुला आता. हं, रडू नको, जा जा.
चल जाते.
हा.
काही दिवस काही दिवस लक्ष्मी आईसोबत राहून परत आली होती, पण नेहमी फोनवर बोलणं होत राहायचं.
आई कशी आहेस ग, बरी आहेस का? तुझं लय चेहरा सुकल्यावानी वाटायलाय ग, काय दुखायलंय का?
कधी कॉल तर कधी व्हिडिओ कॉल.
हा, बरी आहेत का माय? हो. मला काय झालंय ग माय सुकायला, चांगली आहे की मी. झाला का स्वयंपाक पाणी ही भाजी ही काय केली?
काही नाही गाई, भजीची भाजी, जिरा राईस आणि बटाट्याची भाजी केली, बाकी काही नाही.
अरे वा.
आई अशी का चक्कीत झालीस ग? तुला खाऊ वाटत असेल तर वहिनीला सांग की बनवायला, वहिनी तुला देतील की बनवून.
नाही नाही, ह्या वयामध्ये कुठलं पचतंय ग माय बेसन. उगं तुला सहज म्हणले होते, तुझ्या बाबाला आवडत होतं म्हणून मी करीत होते ग माय. बरं करा जेवण ही, मग ठेवते मी आता, जाते.
ठेवला आईनं फोन. असं का बोलत होती आई? काय झालंय का काय की? तिकडं सगळं ठीक तर असेल ना?
असेच कित्येक वेळा लक्ष्मीने जेवणाच्या वरील गप्पा झाल्यावर आईच्या डोळ्यात चमक बघितली, पण काही समजून सुद्धा काही समजू नाही शकली. परंतु ह्या मागील गुपित सुद्धा लवकरच समोर आलं, जेव्हा लक्ष्मी सुट्ट्यांमध्ये दोन दिवसासाठी तिच्या माहेरी गेली होती.
अहो चालली बर का मी, मला उशीर व्हायला जायला.
हो हो जा, जपून जा जरा काय, आणि मला गेलं की फोन कर.
हो हो हो.
कशी काय आली का माहिती तू अचानक?
अगं दोन तीन दिवस सुट्ट्या होत्या, म्हणलं आईकडे जाऊन यावं.
बरं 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 झालं आलीस ती. चला आता घ्या पिशवी. जा माय ठेवू इथं पिशवी लांबून आलं माय लेकरू माझं थकून भागून. जा तोंड हातपाय धुवून घ्या जा.
हो.
जा.
वहिनी कुठे गेल्यात?
असत्याल की घरादारामध्ये कुठं.
वहिनी, वहिनी,
कस काय माझ्या जावायचा धंदा पाणी बरं आहे का?
सगळं बरं आहे बघ.
ताई स्वयंपाक झाला, चला बरं जेवण करून घ्या आता.
बरं बरं.
हो वहिनी, चल आय, तू सुद्धा आमच्यासोबत सगळ्यासोबत जेवण करून घे. चल उठ, चल आई.
अरे ताई, आईला उगाच कशाला त्रास द्यायचा आहे, आई इथंच बसून जेवतात ना, तुम्ही फक्त चला.
अहो पण
पण बिन काय नाही ताई. अहो ताई, आईची गुडघे दुखतात ना, त्यामुळे ते खोलीमध्ये जेवण करतात.
मग असं करा वहिनी, माझं जेवण सुद्धा आईसोबतच वाढा, आम्ही दोघी बसून जेवण करू. वहिनीला वाईट तर वाटलं नसेल ना?
धरा आई तुमचं, हे आईसाठी आणि हे तुमच्यासाठी.
आई, तू हे सगळं नाहीस का खाणार?
अहो ताई, आता आईंना हे सर्व अन्न पचत नाही, म्हणून मी त्यांना हलकं फुलकंच अन्न देते.
लक्ष्मीचं काळीज तोंडात आलं. तिने आईच्या तोंडात एक घास घातला. आईच्या डोळ्यात ती चमक उसळली जी व्हिडिओ कॉलवर दिसत असायची. पण आईने प्रत्यक्षात नकार दिला. माहिती नाही वहिनीची भीती होती का मुलीच्या भरवण्याचा मोह, तरीसुद्धा लक्ष्मीने सर्व जेवण आईला भरवलं आणि आईला दिलेलं जेवण लक्ष्मीनं खाल्लं. दोन दिवस लक्ष्मी तिथे राहिली आणि आईला तीच जेवण भरवून स्वतः डाळ खिचडी खात राहिली.
नको माय आता नको, बस झालं, खाते माझी मी, खातो देतो.
आई खूप नकार देत असायची, पण लक्ष्मी हट्ट करून भरवत असायची.
नाही आई, आज जी मला ताट दिले का ते आज तू खायचं आणि तुझं ताट मी खाणार. धर.
चल भैया, जाते मी. ह्या वेळेस भरपूर दिवस राहिले. भैया ऐक ना, माझी एक रिक्वेस्ट आहे. आईला काही दिवस माझ्याकडे पाठव ना.
नाही नाही, वेडी झालीस काय तू? अगं तू जर आईला घेऊन गेलीस तर लोक मला नावं ठेवतील ना, मुलगा सांभाळीत नाही काय म्हणून. वेळ लागला काय तुला? तू आलीस, तुझी तू निघून जा. हे बघ ताई, तुला राहायचं असेल तर तू दोन दिवस अजून राहा, पण आईला न्यायचं नाव काढू नकोस.
नाही नाही, जाते मी.
अगं माय, बरोबर बोलतोय की मुलगा. हां, लेकीच्या घरी आईनं राहणं हे बरोबर दिसत नाही. हं, तुझा तुझा संसार तू सुखी कर. माझी मी माझ्या घरी आनंदात आहे, चांगली आहे, काय टेन्शन नाही माझं.
लक्ष्मीने खूप हट्ट केला, पण बहुतेक आईला सुद्धा काही इलाज नव्हता. लक्ष्मी उदास मनाने परत आली. मग काही दिवसानंतर आईच्या मृत्यूची बातमी आली.
घे काळजी, जाते मी.
सर्व काही संपलं. लक्ष्मीला माहीत होतं की आई किती तळमळ करत गेली आहे, पण इलाज नव्हता. एक मुलगी जी होती. लक्ष्मी एकटीच आईच्या श्राद्धाला पोहोचते.
वहिनी, कार्यक्रमाची तयारी कुठवर आली?
या की या ताई, लय उशीर केला हो तुम्ही. ठीक आहे, चालू आहे तयारी. या की या ताई, आतमध्ये हातपाय धुवून घ्या.
या, नमस्ते नमस्ते नमस्ते. जाऊ, हात पाय तोंड धुवून घ्या मध्ये लगेच.
बरं बरं बरं.
नमस्ते भाऊ, नमस्ते भाऊ, धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार, नमस्ते, नमस्ते.
जाऊ जाऊ. नमस्ते ताई.
नमस्ते.
आज आईच्या श्राद्धासाठी छप्पन्न पदार्थ बनवले आहेत. सर्वजण आनंदाने खात होते. ऋतुजा आणि संघाचे कौतुक करण्यात कोणतीही कसर सोडत नव्हते. त्यांना जगातील सर्वात चांगले मुलगा आणि सून म्हणत होते.
लय मस्त जेवण झालं हो.
हम्म, नंबर एक जेवण होतं.
ओ
पदार्थ पण जास्त होते.
किती सुनन लेक, सुनन लेक किती चांगले आहेत त्यांचे. त्यांच्या आईसाठी त्यांनी त्यांच्या श्राद्धाला छप्पन पदार्थ केले तर हाय का नाही हो? तुम्ही शिका जरा, काही ज्ञान घ्या. बघा त्यांची सुनन लेक किती चांगली आहेत.
भरपूर खर्च केला त्याने.
नाही, खर्च भरपूर केला मस्त.
लय भयानक खर्च केला.
लय भयानक जेवण आणि हे एकदम इतकं कोणीच करत नाही बरं इतकं.
नाही नाही.
मस्त जेवण पण एकदम सुंदर केलं होतं.
बाई त्या असतील तेव्हा तर किती सांभाळीत असतील हो त्यांना. आता त्यांनी इतकं केलंय म्हणल्यानंतर.
नाही तर काय.
सांभाळल्याशिवाय कोण करतंय असं?
हो ते पण खरं आहे.
मेल्यानंतर छप्पन पदार्थ एवढे बनवलेत तिने. जिवंतपणी तर किती खाऊ घातला असेल त्यांना. हा, बघा की.
सोन्याचा घास खाऊ घातला असेल, सोन्याचा घास.
जिवंतपणी किती सेवा केली असेल बरं त्यांनी. बाई त्यांनी जिवंतपणी तर किती सांभाळलं असेल बरं चांगलं.
हो, तुझी सून लेक चांगले धन्य आहे ती माऊली बी खरंच बरं.
इतकं केलंय, कोण करतं इतकं कुणासाठी? कोणी करत नाही. आजकाल असली दुनिया निघाली, या मायबापाला कोणी बघत.
ताई उठा बरं, चला आता तुम्ही सुद्धा जेवण करून घ्या.
नाही वहिनी, मला नाही जेवायचं, तुम्ही जा, तुम्ही तुमचं तुमचं जेवण करून घ्या.
पण का तुम्ही नाही जेवल्यावर आईचा आत्मा कसा तृप्त होईल?
वहिनी, ज्या जेवणासाठी आई माझी जिवंत असताना तळमळत राहिली ती आता कशी तृप्त होऊ शकते? वहिनी, विचार करून बघा एकदा, तुम्ही आज एवढ्या पदार्थाचा ढीग लावलाय. माझी आई जिवंत असताना तिला तेवढ्या त्या पदार्थामधले दोन जरी तिच्या आवडीचे पदार्थ खाऊ घातले असते ना तरी माझी आई तृप्त झाली असते. तेच तर खरं आईचं श्राद्ध असतंय. तुम्ही आज सगळं करताय ना ते फक्त दिखावा आहे, फक्त यामुळे आई कशी तृप्त होऊ शकते? ज्या घरातून माझी आई अतृप्त होऊन गेली त्या घरामध्ये मी कसं काही जेवण करू शकते?
जेवण वगैरे झालं तुमचे?
देवाच्या काठीला आवाज नसतो. भैया वहिनी जेव्हा कुणावर पडते ना तेव्हा जखम खूप खोल आणि इलाज न होणारी असते. तुम्ही सुद्धा दोन मुलाचे आई बाप आहेत. मी देवाला अशी प्रार्थना करते, तुमचा मुलगा तुम्ही जिवंत असताना तुम्हाला कधीच अतृप्त ठेवू नये. आईने तर तिचा वनवास भोगून तिने नवा जन्म घेतला असेल, पण तुमचं आयुष्य अजून खूप मोठं आहे.
आई खरंच माफ करा आम्हाला, आमच्याकडून खूप मोठी चुकी झाली. मित्रांनो, आई वडिलांना जिवंत असताना तृप्त करणं खरं श्राद्ध असतं. त्यांच्या मृत्यूनंतर तुम्ही कितीही छप्पन्न भोग बनवा, सर्व व्यर्थ आहेत. तुम्हा सगळ्यांचा लाडका sangha Marathi manus. तुम्हाला हा माझा छोटासा संदेश कसा वाटला आणि कसा नाही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, जोपर्यंत आईवडील जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची काळजी घ्या आणि जेवढं होईल तेवढं हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि लास्टला तुम्हाला एकच विनंती करतो, हा व्हिडिओ लाईक सबस्क्राईब केल्याशिवाय पुढं जाऊ नका. सगळ्यांना मानाचा जय महाराष्ट्र. धन्यवाद.